सुप्रसिद्ध कीर्तनकार संगीताताई महाराज यांच्या हत्येनं संभाजीनगर मा जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसला आहे मित्रांनो. गंगापूर वैजापूर रोडलगत मोहटादेवी आश्रमात राहणाऱ्या स संगीताताई महाराज यांच्या हत्येनं राज्यात खळबळ माजवली आहे. त्यांच्या अक्षरशः दगडाने ठेचून खून करण्यात आलेला आहे. तरी या घटनेचा पूर्ण मागोवा घेणारा हा व्हिडिओ आहे. चिंचड गावा परिसरात सकाळी सातच्या सुमारास ही घटना उघडकीस आलेली आहे. हरिभजन परायणकार संगीताताई अण्णासाहेब पवार असं या मृत महिलेचं संपूर्ण नाव आहे. त्या सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रम येथे राहत होत्या. आश्रमातील पुजारी श्री शिवाजी चौधरी यांनी सकाळी आरतीसाठी आवाज दिला असता त्यांच्या ते त्यांनी रिटर्न आवाज नाही दिला तर त्यांनी शेजारीच असलेल्या शेडमध्ये संगीताताई यांचा शोध घेतला असता त्या रक्ताच्या थारोळ्यात आढ पडलेल्या आढळल्या. त्वरित त्यांनी पोलीस प्रशासनाशी संपर्क साधला व माहिती दिली. तरी हरिभजन परायणकार संगीताताई महाराज यांची दगडाने जी निगरून हत्या करण्यात आलेली आहे ही कोणी केली आहे व कशासाठी केली आहे या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस यंत्रणा करत आहे. तसेच त्यांनी त्वरित प्रश स्थानिक आमदार असतील तसेच जे प्रशासकीय अधिकारी असतील यांनीही घटनेकडे धाव घेतलेली आहे. तरी संगीताताई महाराज या खूपच प्रसिद्ध अशा कीर्तनकार होत्या. वैजापूर तालुकाच नव्हे तर पूर्ण छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील ही एक दुःखद घटना आहे. तरी मोहटादेवी परिसरात प्राथमिक अंदाजानुसार हे हत्येचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही, परंतु मोहटादेवी परिसरात बऱ्याचशा ठिकाणी कुलूप तोड वगैरे झालेली आहे. तरी हे बघू शकता मित्रांनो, हे जे दगड या दगडानेच संगीताताई पवार यांची हत्या करण्यात आलेली आहे. तरी प्राथमिक अंदाज दरोडा किंवा चोरीचा असू शकतो असं घटनास्थळी असणाऱ्या व्यक्तींनी व्यक्त केलेले आहे. तरी संपूर्ण चौकशी पोलीस यंत्रणा करत आहे. अधिकृत माहिती अजूनही उपलब्ध झालेली नाही, तरीसुद्धा अधिकृत माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलशी जुळून राहा. त्वरित जी काही अपडेट असेल ही आपल्याला देण्यात येतील. धन्यवाद मित्रांनो.